दुबार मतं देखील आलेली आहेत. मतदारांची दुबार नावं येतात, ही या निवडणूक प्रक्रियेचा सगळ्यात मोठा असलेला घोळ आहे.
सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये या आज प्रचंड प्रमाणामध्ये असंतोष आहे, प्रचंड प्रमाणामध्ये नैराश्य आहे.
प्रभाग क्रमांक दहा हा जो आहे त्या प्रभाग क्रमांकाची मतदार यादी पाहिली असता एकशे सत्त्याण्णव मयत लोक आहेत.
आजचा हा बारामतीतला दिवस हा लोकशाहीला काळीमा फासणारा दिवस आहे.
वेडेवाकडे प्रभाग केले व तेही त्याच्यावर हरकती सूचना घेण्यासाठी जाहीर नोटिफिकेशन केलं. त्यावेळेस काही नोटिफिकेशनवरती लोकांनी आक्षेप नोंदवले गेले, पण सरकारी बाबूंनी ते कोणत्या ना कोणत्या कारणास्तव फेटाळून लावले. बारामती नगर परिषदेची इमार कर्मचाऱ्यांची इमारत म्हणून येतं, अरे जिथे इमारतच नाही तिथं कर्मचारी राहतच नाहीत अशाची यादी देता, म्हणजे निवडणूक आयोगाने त्या प्रभागातील मतदार बनव यादी बनवताना काय पाहिलं? सरकारी नोकर, इरिगेशन कॉलनी असे देखील तिथल्या इमारती जमीनदोस्त केलेल्या आहेत. त्याही मतदारांची आज देखील प्रभाग क्रमांक आठ मध्ये नावं आहेत. काय म्हणजे मतदाराने फक्त हेलपाटे करायचे का? राजकीय व्यवस्थेने ही एक व निवडणूक आयोगाने मतदार राजांची चेष्टा करायची आणि मतदान कमी करायची अशी पद्धत झाली.
आजचा हा बारामतीतला दिवस हा लोकशाहीला काळीमा फासणारा दिवस आहे. बारामतीमध्ये चाललेली हुकुमशाही, प्रशासनावर असलेला दबाव आणि ह्या हुकुमशाहीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला निवडणुकीपासून वंचित ठेवायचं. निवडणूक लागल्यापासून, फॉर्म भरल्यापासून ते अगदी फॉर्मचे विड्रॉल पर्यंत हे जी काही निवडणुकीचं वातावरण होतं हे अतिशय संशयास्पद होतं. की ही निवडणूक रद्द करून पुन्हा एकदा निवडणूक प्रक्रिया राबवून नव्याने बारामतीमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीची निवडणूक करावी.
यांनी पहिल्यांदा निवडणूक सार्वत्रिक लागल्यानंतर प्रभाग रचनेच्या बाबत वेडेवाकडे प्रभाग केले व तेही त्याच्यावर हरकती सूचना घेण्यासाठी जाहीर नोटिफिकेशन केलं. त्यावेळेस काही नोटिफिकेशनवरती लोकांनी आक्षेप नोंदवले गेले, पण सरकारी बाबूंनी ते कोणत्या ना कोणत्या कारणास्तव फेटाळून लावले. कुठेही नैसर्गिकरित्या असलेले रस्ते, ओढे, नाले, सर्वे नंबरचा बांध, सिटी सर्वेचा बांध याबाबत अथवा नगरपालिकेच्या हद्दीमधील असलेले सिटी सर्वे क्रमांक एक ते पाच आहेत त्याच्या भागातून कुठून कसं प्रभाग करायचा तोही नियमाला डावलून केला, परंतु त्याबाबत हरकती सूचना केल्यानंतर त्या देखील ऐकण्यात आल्या नाहीत किंवा ऐकल्या, परंतु आम्हीच केलेलं बरोबर आहे हे रेटून नेलं. त्या प्रभागामध्ये मतदाराची यादी बनवणं हे निवडणूक आयोग बारामती नगर परिषद बारामती यांचं कर्तव्य आणि काम आहे. ते काम करत असताना प्रभागाचा नकाशा बनवलेला आहे. त्या प्रभागामध्ये प्रत्यक्षात जी अंतिम यादी आज महाराष्ट्र राज्य सरकार निवडणूक आयोग यांनी जी शेवट एकतीस दहा दोन हजार पंचवीस या दिवशी ज्याचं मतदान यादीमध्ये नाव आहे त्याच्याच नावानुसार आपण मतदार यादी करणार आहोत. हे पूर्णतः फायनल केल्यानंतर मतदार यादी प्रभागाची बनवत असताना प्रभागाचा नकाशा अंतिम झालेला असताना प्रभागामध्ये कुठेही प्रत्यक्षात बी एल ओ म्हणजेच बूथ वाईज कमिटीचे जे कर्मचारी नेमलेले आहेत त्यांनी प्रत्यक्षात जाऊन त्या भागामध्ये पाहणी करून विधानसभेचा जो प्रभाग आहे, विधानसभेची भाग यादी आहे, याची वर्गीकरण करणं बंधनकारक होतं. एकाच प्रभागामध्ये चार चार प्रभागामध्ये लोकांची नावं गेलेली आहेत. प्रभाग क्रमांक दहा हा जो आहे त्या प्रभाग क्रमांकाची मतदार यादी पाहिली असता एकशे सत्त्याण्णव मयत लोकं आहेत. ही मयत लोकांची यादी प्रत्येक मतदार, प्रत्येक उमेदवार हा प्रत्यक्षात जागेवर जाऊन नगरपालिकेत देऊ शकत नाही. पण प्रत्यक्षामध्ये बी एल ओ ज्या घरी जातो त्याने त्याची चौकशी केली पाहिजे की तुमच्या घरात कुटुंबामध्ये जिवंत हयात किती आहेत, मयत किती आहेत, अठरा वर्षाच्या वरील किती, एकोणीस व अठरा वर्षाच्या खालील किती, याबाबतची देखील पाहणी केली नाही. एका घराच्या कुटुंबामध्ये दहा लोकं आहेत, त्या दहा लोकातले दोन लोकं एका प्रभागामध्ये जातात, चार प्रभागात दहा लोकांचं वाटप केलं जातं. एकाचं नाव एकीकडे, दुसऱ्याचं नाव एकीकडे आणि पती पत्नी देखील वेगवेगळ्या प्रभागामध्ये दिले जातात. हे या प्रभाग क्रमांक दहामध्येच नाही तर सर्व प्रभागांमध्ये झालेलं आहे. आणि ही संख्या तीनशे, अडीचशे, चारशे, दोनशे अशा स्वरूपाची झालेली आहे. याचबरोबर त्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक दहा असेल, अकरा असेल, बारा असेल, तेरा असेल, चौदा असेल, वेगवेगळे प्रभागाचे नंबर्स आहेत. त्याला कोणत्याही प्रभागाचं प्रभागाला नाव नाही, परंतु दुबार मतं देखील आलेली आहेत. मतदारांची दुबार नावं येतात. ही या निवडणूक प्रक्रियेचा सगळ्यात मोठा असलेला घोळ आहे. बारामतीच्या विकासामध्ये फक्त विकास करत असताना सरकारी दवाखाना सिल्वर जुबली हॉस्पिटल हे बारामती नगर परिषद बारामती यांचे छत्तीस घरं कुटुंबांची या ठिकाणी होती, ते अक्षरशः तोडून टाकलेली आहेत.
नगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांची घरं ही तोडून टाकलेली आहेत. या ठिकाणी एकही मतदार आज राहत नाही. पण आपण प्रभाग क्रमांक पंधराची यादी जर पाहिली तर त्या ठिकाणी बारामती नगर परिषदेची इमार कर्मचाऱ्यांची इमारत म्हणून येतं. अरे जिथे इमारतच नाही तिथं कर्मचारी राहतच नाहीत अशाची यादी देता म्हणजे निवडणूक आयोगाने त्या प्रभागातील मतदार बरो यादी बनवताना काय पाहिलं हा भाग आहे. त्याचबरोबर बारामतीच्या प्रभाग क्रमांक दहा यामधील पोलीस लाईन यासाठी यादी क्रमांक अनेक वेगळा ठेवलेला असताना व त्याचा उप तक्रार करत असताना देखील संपूर्णपणे माननीय निवडणूक आयुक्त निवडणूक अधिकारी बारामती यांच्याकडे दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी लिखित स्वरूपामध्ये पान क्रमांक एकशे एक्केचाळीसवरती भाग क्रमांक एकशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन मतदार संख्येची नाव यादीचा नंबर तीन हजार तीनशे दहा ते तीन हजार चारशे पंच्याऐंशी या मतदार या पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी होते त्यांचं निवास पाडलेलं आहे गेली दहा वर्षापासून, तिथे कुणी राहत नाही. सरकारी नोकर येतो जातो बदलला जातो, तरीही त्या ठिकाणी त्यांची मताची संख्या ठेवलेली आहे. ती सर्वस्व चुकीची आहे, कारण जर राहतच नाही त्या प्रभागाच्या बाजूला राहत असते तरी पाहिजे होतं, परंतु तिथेच राहतच नाहीत. अशा वेळेसची देखील यादी या मतदार यादी संख्येमध्ये ठेवलेली आहे. त्या आठ नंबरचा प्रभाग घेतला तर त्या ठिकाणी सरकारी नोकर इरिगेशन कॉलनी ही गेली अनेक वर्ष स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून ते स्वातंत्र्याच्या नंतर आत्तापर्यंत होती आणि आहे, असे देखील तिथल्या इमारती जमीनदोस्त केलेल्या आहेत. त्याही मतदारांची आज देखील प्रभाग क्रमांक आठमध्ये नावं आहेत. याचा अर्थ निवडणूक आयोगाने प्रभाग रचनेच्या नुसार जे काही नंबर्स टाकलेले आहेत, जो नकाशा तयार केलेला आहे त्यानुसार मतदार याद्या तयार केलेल्या नाहीत. त्यामुळे लोकांचा मूलभूत हक्क माझ्या प्रभागामध्ये मला ज्याला मत द्यायचं आहे त्याला देता येत नाही, मग मला मत देता येत नाही, माझा प्रतिनिधी निवडता येत नाही. हा प्रतिनिधी लोकल स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी असतो, पण ज्या प्रभागामधून माझं काम होणार आहे त्या प्रभागातल्या माणसाला मला मतच करता येत नाही, कारण त्या यादीतच माझं नाव नाही. यावेळेस त्याचा मूलभूत हक्कच घालवला जातो. ही निवडणूक आयोगाची झालेली फार मोठी चूक आहे. या संबंधित आवाज उठवण्यासाठी ॲडव्होकेट श्यामसुंदर हरिभाऊ पोटरे याबाबत कायदेशीररित्या तक्रारी अर्ज करून देखील त्यामध्ये बदल झालेला नाही. दोन्ही मतदार याद्यांना विकत घेतलेल्या बारामती नगर परिषद बारामती यांच्याकडून विकत घेतलेल्यांच्या यादी, त्या यादीला पहिल्या यादीला तीनशे चव्वेचाळीस रुपये, दुसऱ्या भाग क्रमांक एक ते पाच केल्यानंतर त्यामधील त्या तीनशे अठ्ठावन्न रुपये या सर्व काही भरून घेतलेल्या मतदार याद्या आहेत. त्यामध्ये झालेला घोळ हा आपल्यासमोर पुन्हा एकदा दुसऱ्या पद्धतीने देखील दाखवतो. ती पद्धत अशी आहे की जी मूळ मतदार यादी प्रभाग क्रमांक दहा यामध्ये टोटल मतदान संख्या ही टोटल चार हजार एकोणसत्तर आहे. ही चार राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र राज्य, बारामती नगर परिषद बारामती, अंतिम मतदार यादी, प्रभाग क्रमांक दहा, निवडणूक विभाग, एकतीस दहा दोन हजार पंचवीस या दिवशी जाहीरपणे जाहीर केलेली मतदार यादी. ज्या मतदार यादीची किंमत ही मी तीन अकरा दोन हजार पंचवीस, जी मतदार यादी एकतीस दहा दोन हजार पंचवीस या रोजी प्रसिद्ध केलेली आहे, त्यानंतर तीन अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी विकत घेतलेली आहे. त्या मतदार यादीमध्ये मतदारांची यादी करत असताना नगरपालिका निवडणूक आयोग यांनी क्रमांक दिलेला आहे एक पासून चार हजार एकोणसत्तर पर्यंत. एकशे त्र्याऐंशी हे जे मतदान आहे, मी आपल्याला आप-, आपल्या कॅमेऱ्यासमोर कायदेशीररित्या पुराव्यानिशी दाखवून देतो की माझी ही जी मतदार यादी आहे प्रभाग क्रमांक दहा, ज्यामध्ये एक ते चारशे एकोणसत्तर मतदार आहेत, त्यामधील क्रमांक अनुक्रमणिका नंबर तीनशे त्र्याऐंशी हा उदाहरणार्थ घेत आहे. कुणाचं नाव येत असेल तर चुकून माझं हे कुणाचं नाव दुखवण्याचं अथवा नाव घेण्याचं काहीही कारण नव्हतं, परंतु पत्रकार परिषदेमध्ये पुराव्यानिशी दाखवण्यासाठी आपलं नाव घेतलं जात असल्याबद्दल आत्ताच मी आपल्यासमोर माफी आणि दिलगिरी व्यक्त करत आहे. त्यामध्ये तीनशे त्र्याऐंशी या मतदारांचं नाव प्रभाग क्रमांक दहामधील गायकवाड दिव्यानी अमोल हे नाव तीनशे त्र्याऐंशीच्या मूळ प्रभाग क्रमांक दहा एक ते चारशे एकोणसत्तर यामधील असलेल्या हे आपण जरूर पाहावं. ते बूथ यापूर्वीच आपणास सांगितले आहे की दोन बाबासाहेब देशमुख या सभागृहामध्ये दोन आहेत आणि तीन शाहू हायस्कूल बारामती पाटस रोड या ठिकाणी आहेत. अशा वेळेस तिन्ही पाचही बूथमधील पाच मतदार याद्यांमध्ये जर मी तीनशे त्र्याऐंशी नंबर दाखवला तर तो तुम्हाला वेगवेगळा दिसेल. तो म्हणजे आता तीनशे त्र्याऐंशी हा करण सिसवाल, त्यानंतर पुन्हा तीनशे त्र्याऐंशी भाग रशिदा सादिक शेख.
नंबर तोच आहे, नाव बदललंय.
हा येस, पुढे म्हणतो मी बोलतो हे
पुढं.
वन वंद तीनशे त्र्याऐंशी वंदना दिगंबर परकाळे, तेच तीनशे त्र्याऐंशी नंबर किशोर दासा पंडित, तीनशे त्र्याऐंशी दिलीप प्रभाकर नायर. आता हा प्रकार म्हणजे काय? हा प्रकार म्हणजे मतदार यादी मूळ यादीनुसार उमेदवाराने प्रत्येकाच्या घरी चिठ्ठी पाठवायची पद्धत झाली, ती बंद झाली. निवडणूक आयोग आता नवीन नवीन चिठ्ठ्या पाठवणार, ते कधी पाठवणार, काय पाठवणार हे कुणालाही माहिती नाही. ना त्याला नंबर येणार आहे, ना लोकांना माहिती असणार आहे. मग त्यांनी म्हणजे मतदान कमी व्हावं, मतदार राजाचा मतदाराचा अधिकार नुसता दाखवण्यासाठी निवडणूक आयोग काम करणार आहे का? ते पाच हे जे बूथ केलेले आहेत त्या बूथमध्ये बूथ क्रमांक एक एक मध्ये चार आठशे एक्कावन्न मतं ठेवलेली आहेत. याच्यामध्ये पुन्हा मतदारांना मूळ मतदार यादीतून नंबर न टाकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हे अनुक्रमांक आठशे एक्कावन्न पर्यंत टाकली. दुसरा प्रभाग घेतला, त्याचबरोबर त्या ठिकाणी आठशे सात मतं आहेत बाबासाहेब देशमुख समाज मंदिरमध्ये, त्याही बूथमध्ये पुन्हा आठशे एक्कावन्न पासून जे चालू व्हायला पाहिजे होतं मूळ यादीच्या नंबरपासून, तसं न होता पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आठशे सात म्हणजे आपल्याला दिलेल्या मूळ प्रभागातील नंबर जो अनुक्रमिका नंबर आहे तो त्या प्रभागातील असलेल्या मतदार यादीमध्ये वेगवेगळा येणार आहे. त्यावेळेस मतदाराची ससे होलपट होणार आहे. काय म्हणजे मतदाराने फक्त हेलपाटे करायचे का? ज्याला ज्ञात नाही, ज्याच्याकडे मोबाईल नाही, ज्याला ज्ञान नाही, अशा लोकांसाठी राजकीय व्यवस्थेने ही एक व निवडणूक आयोगाने मतदार राजांची चेष्टा करायची आणि मतदान कमी करायची अशी पद्धत झाली. सर्व मुंबई उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन ते करण्याची मी उद्यापासून प्रक्रिया चालू केलेली आहे. याबाबत मी माझ्या वकिलांशी बोलणंही केलेलं आहे. ह्याच्यामध्ये सर्वसामान्य अतिशय मोठ्या प्रमाणात जनहितेचा प्रश्न आहे, जनतेचं हित याच्यातलं महत्त्वाचं आहे की माझ्या प्रभागात उमेदवाराला मतं देऊ शकत नाही ना माझं काम होऊ शकत नाही. त्यामुळे मला सर्वात महत्त्वाची गोष्ट मुंबई उच्च न्यायालयामध्ये याबाबत दाद मागण्याची मी पूर्णतः तयारी ठेवलेली आहे व हे संपूर्ण राज्याला आणि त्या नगरपालिकेला कळालं पाहिजे की निवडणूक आयोग हे फक्त बाजारी स्वरूपाचं काम करतंय का काय, अशी अवस्था संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि नगरपालिका बारामतीमध्ये होऊन बसलेली आहे. याबाबत आवाज उठवणं हे मी पूर्वी करत होतो, आजही करेल आणि इथून पुढेही करत राहील. सर्वसामान्य जनता ही माझ्या पाठीशी राहावी.
बारामतीमध्ये नगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यापासून ही निवडणूक संशयाच्या भोवऱ्यात होती. मतदार याद्या तयार करण्यापासून, प्रभाग रचना तयार करण्यापासून ते अगदी बूथच्या याद्या तयार करण्यापर्यंत ही जी निवडणूक यंत्रणा होती ही संशयास्पद होती. निवडणूक लागल्यापासून, फॉर्म भरल्यापासून ते अगदी फॉर्मचे विड्रॉल पर्यंत जे काही निवडणुकीचं वातावरण होतं हे अतिशय संशयास्पद होतं. सतरा तारखेला निवडणुकीचे फॉर्म भरण्याची अंतिम तारीख होती. त्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वच्या सर्व फॉर्म त्या ठिकाणी एक गट्टा आले आणि त्या ठिकाणी असलेल्या इतर पक्षाच्या आणि अपक्षांच्या उमेदवारांना त्या ठिकाणी फॉर्म भरण्यापासून त्यांना फॉर्म भरून दिले गेले नाही, म्हणून त्या ठिकाणी आम्हाला न्यायालयात जावं लागलं आणि न्यायालयाने त्या पद्धतीने आमच्या बाजूने निकाल दिला की बारामतीमध्ये चाललेली हुकुमशाही, प्रशासनावर असलेला दबाव आणि ह्या हुकुमशाहीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला निवडणुकीपासून वंचित ठेवायचं, मतदानापासून देखील वंचित ठेवण्यासाठी या ठिकाणी काही प्रभागामध्ये पैशाचा वापर झाला अशा प्रकारचा आरोप युगेंद्रदादा पवारांनी केला आणि त्या ठिकाणी पैशाचा वापर करून त्या ठिकाणी काही प्रभागातल्या निवडणुका ह्या बिनविरोध करण्यात आल्या. आजचा हा बारामतीतला दिवस हा लोकशाहीला काळीमा फासणारा दिवस आहे. सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये या आज प्रचंड प्रमाणामध्ये असंतोष आहे, प्रचंड प्रमाणामध्ये नैराश्य आहे. बारामतीमध्ये लोकशाही पद्धतीनं या ठिकाणी निवडणुका नगरपालिकेच्या होऊ शकल्या नाहीत याची खंत ह्या बारामतीतल्या जनतेमध्ये आहे. आज सात प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक आठ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणीस आणि नगराध्यक्ष ह्या प्रभागाच्या निवडणुका ह्या संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहेत. नगराध्यक्षाच्या निवडीमध्ये आपण बारामतीच्या फुटपाथवर किंवा बारामतीमध्ये जे काही अतिक्रमण होती ती अतिक्रमण पहाटे सहा सहा वाजता जाऊन आपण पाहत होता, पण आपण जे उमेदवार देत होतो त्यांच्याबद्दलची कुठलीही माहिती न घेता आपण त्यांना उमेदवाऱ्या देत होतो आणि म्हणून ह्या नगराध्यक्ष आणि इतर नगरसेवकांवर ह्या ठिकाणी काही लोकांना न्यायालयात जावं लागलं आणि त्या ठिकाणी त्यांच्या उमेदवारीबद्दल ऑब्जेक्शन घ्यावं लागलं. मग तुमचा जर खरोखर पारदर्शक कारभार होता तर अशा प्रकारच्या उमेदवाऱ्या देताना तुम्ही विचार करायला पाहिजे होता. तर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही नेते आहेत त्या नेत्यांमुळे ही निवडणूक लांबणीवर गेलेली आहे असा माझा स्पष्टपणे आरोप आहे. त्याची सर्वस्वी जबाबदारी ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांवर आहे. आमची निवडणूक आयोगाला आम्ही अशा पद्धतीची मागणी करणार आहे की ही निवडणूक रद्द करून पुन्हा एकदा निवडणूक प्रक्रिया राबवून नव्याने बारामतीमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीची निवडणूक करावी अशी मागणी आम्ही निवडणूक आयोगाला करणार आहे. त्या संदर्भात आम्ही न्यायालयात सुद्धा दाद मागणार आहे की ही निवडणूक प्रक्रिया रद्द करून नव्याने नवीन निवडणूक प्रक्रिया करण्यात यावी.
नोटिफिकेशन निघाल्यानंतर दुपारी आम्ही एक दीड दोनच्या सुमारास नगरपालिकेत गेलतो. तिथं गेल्यानंतर आज बारामतीमध्ये संपूर्णतः संभ्रमाची अवस्था निर्माण झालेली असताना ती अवस्था आणि त्याचं क्लेरिफिकेशन हे निवडणूक निर्णय अधिकारी राजापूरकर मॅडम आहेत आणि असिस्टंट निवडणूक निर्णय अधिकारी आपल्या बारामती नगरीचे सी ओ भुसे साहेब आहेत, ह्यांनी क्लेरिफिकेशन आपल्या मीडियाला आणि प्रेसला देणं अत्यंत गरजेचं होतं. त्या ठिकाणी ते त्या खुर्चीवर उपस्थित नव्हते सकाळपासनं. म्हणजे इतका गलथान कारभार आणि इतका दडपशाहीचा कारभार ह्या बारामतीमध्ये चाललेला आहे.